खूप लगाव या गावाविषयी त्यांचा आहे आणि त्यांची एक इच्छा होती की हे जे फुलं आहे ते याच वेळेस येतात आणि योगायोग या रंगपंचमीच्या या पिरियडला हे फुलं येत असतात आणि त्यांच्या त्याच नैसर्गिक फुलांच्या पुष्पगुच्छ देऊन श्रीकांतदादांचे स्वागत करते.
अग्निज्वाला येते.
हा.
नाव घेतल्याशिवाय या देशाचा इतिहासच पूर्ण होऊ शकत नाही. त्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ आपल्या पत्नीला अविरतपणे साथ देत दोघही पती पत्नीनं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये नव्हे तर देशाच्या इतिहासामध्ये एक चमत्कार घडवला आणि एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला आलेल्या मुलानं स्वराज्य घडवावं ही ताकद ज्या स्वराज्य संकल्पकांनी दिली ती शहाजीराजे भोसले. आपल्या आईच्या, आपल्या वडिलांच्या स्वप्नाकरता ज्या राजानं सबंध आयुष्याचं रणांगण करत या महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्वराज्य उभं केलं ते छत्रपती शिवाजी महाराज. आई वडिलांचं नाव नावाच्या मागे लावणारे खूप असतात, पण वडिलांच्या स्वप्नाकरता वयाच्या 32व्या वर्षी ज्या राजानं प्राणाचं बलिदान करून महाराष्ट्राचा स्वराज्य धर्म जिवंत ठेवला ते छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह सर्व तमाम महापुरुषांना प्रथमतः आजच्या या दिवसाच्या निमित्तानं विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी येण्याचं समाधान खऱ्या अर्थानं आज मला आहे. इथं आल्यानंतर श्रीकांत दादांनी या मातीमध्ये सामान्य माणसांकरता, गरिबांकरता, या वाड्या वस्तीवरच्या माणसांकरता केलेलं काम श्रीकांत दादा बघायला मिळालं. तुमच्यासारख्या माणसांचा आम्हाला खऱ्या अर्थानं अभिमान आहे. आणि पुण्या मुंबईच्या शहरात राहणारी माणसं, पण गावखेड्यापासून फार लांब असलेल्या, म्हणजे जगापासून नाळ तुटलेली ही जी माणसं आहेत, या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात ठेवून यांना एका चांगल्या मार्गावर नेण्याचं काम आपण करतायत. तुमच्यासारख्या माणसांचा खऱ्या अर्थानं आम्हाला अभिमान आहे आणि शिवाजी महाराजांच्या विचाराचं काम तुम्ही चालवताय हे आवर्जून सांगताना मला या ठिकाणी अभिमान वाटतो. आणि त्यांच्या माध्यमातून हे काम चालू आहे. ते श्रीकांत दादा असतील, आऊसाहेब जिजाऊंचे सगळे पाईक, कुणी एकाचं नाव घेतलं तर दुसऱ्याला वाईट वाटेल, प्रत्येकाची नावं मला माहिती आहेत, त्यामुळे कुणी एकाचं नाव घेण्यापेक्षा जिजाऊंच्या विचारावर चालणारी नांदुऱ्याच्या मातीमधली, नांदुरा तालुक्याच्या मातीमधली, बुलढाणा जिल्ह्याच्या मातीमधली ही खऱ्या अर्थानं आईसाहेबांच्या विचाराची दौलत असणारी ही सगळी माणसं आणि उपस्थित माझ्या भावांनो आणि भगिनींनो, खर तर शिवजयंतीच्या निमित्तानं मी मागच्या 6 तारखेपासून, 6 फेब्रुवारीपासून बाहेर पडलो. तसं म्हटलं तर जिजाऊ जयंतीचे कार्यक्रम चालूच होते, पण शिवजयंतीच्या निमित्तानं 6 फेब्रुवारी पासून बाहेर पडलो. आजची 21 तारीख आहे आणि साधारणतः 17 ते 18 मार्च पर्यंत काही रोज व्याख्यानाच्या तारखा आहेत. म्हणजे घरापासून एवढे दिवस बाहेर आहे. अनेक कार्यक्रम झाले. म्हणजे काही कार्यक्रमांना, कुठल्या कार्यक्रमाला 10,000 लोक, कुठं 5,000 आहेत, कुठं 1000 लोक आहेत. रोजच्या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने लोक आहेत. मोठमोठी माणसं, मोठमोठे स्टेज, मोठमोठी गर्दी, अनेक मोठमोठे भव्य दिव्य कार्यक्रम आहेत. पण या सगळ्या कार्यक्रमांमधलं जे समाधान एका बाजूला आणि आज इथं आल्यानंतर हे जे समाधान आहे, हे समाधान एका बाजूला आहे. याचं कारण असं आहे की शिवाजी महाराजांनी आम्हाला कोणाकडून ओरबाडून घ्यायला नाही शिकवलं, जिजाऊंनी आम्हाला कोणाच्या वाट्याचं हिसकून घ्यायला नाही शिकवलं, संभाजी महाराजांनी आम्हाला नाही शिकवलं की कोणाचं तरी वाट्याचं आपल्या वाट्याला घ्या. त्यांनी प्रत्येकानं आम्हाला एकच शिकवलंय की आपल्याकडे जे आहे ना, तर आपल्यामधून आपल्याला दुसऱ्याला काहीतरी देता आलं पाहिजे. आणि हा विचार आहे, हा विचार आहे. कारण स्वतःपुरतं खाणं, स्वतःच्या पोटाला जेवढं लागतं ना तेवढं खाणं याला प्रकृती म्हणतात. दुसऱ्याच्या ताटामधलं हिसकावून ते खाणं त्याला विकृती म्हणतात. आणि आपल्यामधला अर्धा घास दुसऱ्याला देणं त्याला संस्कृती म्हणतात. आणि नांदुऱ्याच्या मातीमधले जिजाऊंच्या विचाराचे पाईक हे संस्कृती जपायचं काम करतायत, याचा मला खऱ्या अर्थानं अभिमान आहे. कारण परिस्थिती अशी आहे की आज गावांचा, शहरांचा विकास आम्हाला दिसतो. मोठमोठे हायवे बांधले गेले म्हणून विकास होतो का? तर नाही. मोठमोठे बंगले, मोठमोठ्या इमारती झाल्या म्हणून विकास होतो का? नाही. तर विकास हा फक्त डोळ्यांना बघायपुरता, व्हिडिओमध्ये, फोटोमध्ये दिसायपुरता मोठमोठ्या रस्त्यांना दिसतो. विकास बघायचा असेल तर शेवटच्या घटकापर्यंत, गावातल्या शेवटच्या घरापर्यंत, कपार या डोंगरदरीच्या कपारापर्यंत यावं लागतं. आणि मग मैलगडाच्या पायथ्याशी आल्यानंतर आम्हाला बघायला मिळतो की इथपर्यंत आलं, ज्यावेळी इथपर्यंत पाझरत येईल ना त्यावेळी खऱ्या अर्थाने विकास आहे. तर ही आमची पिढी आहे, ही जगली पाहिजे, ही उभी राहिली पाहिजे, ही शिकली पाहिजे. आणि मी बाळांनो, मी तुमच्यामधलाच एक आहे. म्हणजे आज तुम्ही जिथं बसतायत ना, कधी काळी मी तिथं बसत होतो. मी एका मजुराचा मुलगा आहे. आज अंगावर जॅकेट आहे किंवा गाडीमधून आलोय याचा अर्थ खूप मोठ्याचा श्रीमंताचा मुलगा आहे असं नाही. मी तुमच्यामधलाच एक आहे. 10वीला असताना वडिलांचं निधन झालं आणि वडिलांच्या निधनानंतर बोर्डात पहिला आलेला मी विद्यार्थी आहे. वडिलांना दवाखान्यामध्ये ऍडमिट करून शाळा शिकत असताना त्या शाळेमध्ये ऍडमिट, दवाखान्यामध्ये राहावं दिवसभर आणि दिवसभर पेपरच्या दिवशी परीक्षेला यावं, असं करता करता मी बोर्डात पहिला आलो. कदाचित ते निकाल बघायला वडील राहिले नाही. पण त्यानंतर काळजामध्ये एक जिद्द होती की आपल्याला अशा ठिकाणी पोहोचायचंय की आपण दुसऱ्या मुलांकरता काहीतरी करू शकतो. तर मग 12वी, ग्रॅज्युएशन, MBA हे सगळं करता करता पाहिजे होतं तेवढं शिक्षण घेता आलं नाही, कारण परिस्थिती नव्हती. पण तिथं पोहोचल्यावर एक ठरवलं होतं की आज आपण शिकू शकलो नाहीत ना, तर आपल्यामुळे किमान किमान खूप नाही पण एक हजारभर मुलं तरी आपल्यामुळे शिकली पाहिजे. ते उद्दिष्ट मनामध्ये ठेवलं होतं आणि ते उद्दिष्ट मनामध्ये ठेवलं मागच्या 14-15 वर्षापासून आम्ही अविरतपणे काम करतोय. म्हणजे श्रीकांत दादा, या मुलांना तुम्ही शिकवायचं, घडवायचं काम करतायत. अशीच राज्यामधली 128 पेक्षा जास्त मुलं आम्ही जगवायचं, शिकवायचं काम करतोय. आम्ही ठरवून घेतो, प्रत्येकानं आपला एक क्रायटेरिया, आपला एक नियम आयुष्यामध्ये आखून घेतला पाहिजे की आपल्याला कोणाकरता काम करवायचं आहे. म्हणजे मी बऱ्याच लोकांना सांगत असतो की तुम्ही आयुष्यामध्ये एकदा तुमचं ठरवून घेतलं पाहिजे की तुम्हाला किती कमवायचं आहे.
आज लोकांची हाव सुटत नाही. आणि एप्स्टीन फाईल्स नावाचं प्रकरण बघितलं तर ते जग कुठं, हे जग कुठं, हे सगळं आपण बघितल्यानंतर लोकांची हाव सुटत नाही. म्हणजे मुठभर आपल्याला लागतं ना, ते मुठभर आपली मूठ भरल्यानंतर जे उरलेलं आहे ते खाली सांडणारच आहे, ते जमिनीत जाणार आहे. पण जमिनीत जाण्याऐवजी कोणातरी मुखात गेलं तर त्याचा